वारकरी नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यायचा असतो. आज या ठिकाणी कैलासवासी साधू केरबा डोलारे हे वर्ष अठ्ठावन्न वर्ष आपल्या मृत्यू लोकामध्ये राहिले आणि आपल्यामधून इहलोकीचा व्यवहार संपून ते वैकुंठाला निघून गेले. तसे त्यांची पत्नी आहे रतनबाई साधू डोलारे. त्यांना तीन पुत्र आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी, बरोबर आहे का? गोपीचंद साधू डोलारे मुलगा, गणेश साधू डोलारे आणि त्यांचे जावई आहे ते खंडू जोरे जोरे. तसेच खामगावमध्ये सगळे भजनी मंडळ, त्यांना मला माझा कोटी कोटी प्रणाम. इथे पोलीस पाटील, सरपंच, ज्येष्ठ नागरिक सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला विठ्ठला. तसेच आमचे निष्ठावंत भजनामध्ये राहणारे आमचे शिष्य हरिभक्त परायण मनीषाताई डोलारे, त्यांचे पती राजेंद्र डोलारे हे नेहमी आमच्या भजनामध्ये नित्य नियमाने असतात आणि त्यांनी माझ्या त्यांनी ही माझ्याकडे सेवा तुमच्या गावची अर्पण केली आहे. त्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला विठ्ठला. तुटला आयुष्याच.